महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं मकर संक्रांत साजरी. महिला बांधकाम कामगारांसाठी हळदी कुंकू व तिळगुळ वाटप कार्यक्रम. महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या महिला आघाडीच्या वतीनं मकर संक्रांतीच्या निमित्ताने महिला बांधकाम कामगारांना हळदी कुंकू व तिळगुळ देऊन छोटीशी भेट महिला आघाडीच्या वतीनं देण्यात आली. संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या अध्यक्षतेखाली सदरचा कार्यक्रम घेण्यात आला.
महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, शहर अध्यक्ष सुवर्णा शिंदे, शहापूर गाव अध्यक्ष सुमित्रा टोणे, चंदूर गाव अध्यक्ष वनिता खराडे, कोरोची गाव अध्यक्ष अश्विनी कुलकर्णी, जयसिंगपूर शहर अध्यक्ष रेश्मा पाथरवट, शहर उपाध्यक्ष प्रियांका पाटील, आयशा डांगे, छाया तोडकर, साजनीच्या सामाजिक कार्यकर्त्या कविता कांबळे, कुरुंदवाड गाव अध्यक्ष जहीर मोमीन, कार्यालय प्रमुख सुशांत कोणेकेरी, निकिता पाटील इत्यादी पदाधिकाऱ्यांनी संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम व तिळगुळ वाटप व छोटीशी भेटवस्तू इत्यादीचं पदाधिकाऱ्यांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी महिला कामगार व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व महिला कामगारांना संक्रांती सणाची माहिती देऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.